i <laughs> you छोटी बहन जैसी माजे आता जीवन ठीक ना थी इच्छा तो ले ना ही है आता माले ना ही लगा ये देखो बहन इरज रखो सब कुछ ठीक हो जाएगा नहीं नहीं आता तो ठीक ना है वो

जान देने जाने जाने रही थी भी हम दोनों जा आए कपड़े धोने के लिए ये हम इसे बार बार समझा रहे बहन ऐसा मत करो ऐसा मत करो तो भी ये मानने के लिए तैयार भगवान मैं आपको जानता हूं आप हमारे मालक के प्रतिस्पर्धी है लेकिन महानता महानता बहुत ही है आपके क्रांतिकारी कार्य तो मेरा सलाम है सलाम भगवान देखो इसे संभालो हम लोग जा रहे हैं संभालो भगवान चलो जी न चलो संभालो भगवान संभालो सोली वेनी तुझे दुःख तुझ्या वेधा करतात ग मला पण काय करावं काळाला तिथ वेळ तरी काय करणार आहे हा आत्मतेचा प्रकार आपल्या डोक्यातून काढून टाक आत्मते शिवाय आता मात्र पर्याय नाही भगवा कारण माझ्या पोटामध्ये 4 महिने दबा हा विचार सोडून दे गया दादा गेला त्याच दुःख कामा सगळ्यांनाच आहे तुझ्या उदरात वाढणाऱ्या चार महिन्याच्या घोड्यासाठी तुला जगलच पाहिजे अगं नाही तर लहानच्या बालकाचा जन्म होण्याआधीच तो घ्याची आत्महत्या होईल त्याच काय गोली वैनी पक्ति कारू, पक्ति कारू। यावर एक पर्याय अगं तुझ्या सुखदुःखाचा वाटेकरी म्हणे मी तुला आपली जीवनसाथी म्हणून बनवायला तयार आहे भगवान तुम्ही मला नऊ जीवन दिलं तो भगवान जीवन जगण्याची मला दिशा दिली आपण महापुरुष भगवान महापुरुष सोली एवढं थोरपणा देऊ नकोच खऱ्या अर्थाने पती म्हणजे नवराज होतो याचा असा अर्थ नाही अग पती म्हणजे पालन करता। जसा गणपती अधिपती राष्ट्रपती महापती अगं यातूनच निर्माण झालेले आहेत ना सरकार सामान्य स्त्रीला

अरे ना मारत ब्रिटिश सांडो ना मारत ब्रिटिश सांडो हा बिरसा मुंडा तुमचा पाठराज करतो आहे हा थांबा थांबा बिरसा मुंडा तुमचा पाठराज करतो आहे जय उल गुलान आदी